हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कॅल्शियम वाढवणाऱ्या शेंगदाणा लाडूची रेसिपी. हे लाडू अगदी झटपट आणि अर्ध्या तासात तयार होतात. त्याचबरोबर मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे लाडू खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. या लाडूतील तुम्ही रोज एक जरी लाडू खाल्लात तरी मुबलक प्रमाणात कॅल्शियम तुम्हाला मिळते. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आता आपले भाजून झालेले आहेत. आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून शेंगदाणे वापरू शकता, पण मी मात्र शेंगदाणे जे आहेत ते सालीसकटच लाडवासाठी वापरते. आता त्याच पॅनमध्ये 1 वाटी आपण मखाने घालून घेणार आहोत. मखाना हा ऑप्शनल आहे, जर तुम्ही तो नाही वापरला तरी चालेल, परंतु मखानाचे भरपूर असे फायदे आहेत, त्यामुळे इकडे मी शेंगदाणा लाडू करताना मखाना त्याच्यामध्ये घालतेच. तर इकडे मखाना जो आहे तो आपला छान असा कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हाताने तो चेक करू शकता. साधारण मीडियम गॅसवर 5-7 मिनिटं भाजल्यानंतर मखाना अशा पद्धतीने कुरकुरीत होतो. आता मखाना देखील आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण पाववाटी काजू आणि पाववाटी बदाम जे आहेत ते 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत. सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि त्यामुळेच ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ते मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजून झालेले ड्रायफ्रूट्स आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरमधलं हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ पावडर घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्सरला आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. लाडूसाठी लागणारं मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. इकडे एका पसरट भांड्यामध्ये तयार मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे.
साधारण एवढ्या मिश्रणासाठी आपल्याला एक वाटी तूप लागणार आहे. तर सुरुवातीला इकडे मी पाऊण वाटी तूप घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये तूप घालण्यापूर्वी ते मी वितळवून घेतलं होतं. मिश्रण आपलं कोरडं वाटत आहे, त्यामुळे राहिलेलं पाववाटी तूपसुद्धा मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तयार मिश्रणाचे लाडू जर वळता येत नसतील तर थोडंफार तूप तुम्ही आणखीन याच्यामध्ये ॲड करू शकता. लाडवाचं मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. इकडे आपले कॅल्शियमयुक्त शेंगदाणा लाडू तयार झालेले आहेत. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.